नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट मस्त झणझणीत अशी काळ्या वाटाण्याची उसळ बनवणार आहोत. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट अशी ही उसळ तयार होते. नक्कीच 2 चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही उसळ तयार होते. थंडगार वातावरणात अशा पद्धतीने मस्त गरमागरम झणझणीत अशी काळ्या वाटाण्याची उसळ आणि गरमागरम वाफाळता भात, नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही उसळ तयार होते. तर इथे आपण एक वाटी काळे वाटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत, स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत आणि आपण आता कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर इथे आपण 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर शिजण्यापुरता आपण इथे पाण्याचा वापर केलेला आहे. पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत आणि कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. वाटाणे शिजवून होईपर्यंत इथे आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण फ्राय पॅनमध्ये खड्या मसाल्याचा वापर केलेला आहे. खडे मसाले हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे मी दालचिनी घेतलेली आहे, 2 लवंग घेतलेले आहेत, 2 काळी मिरी घेतलेले आहेत आणि पाव चमचा आपण इथे धण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आपण आता एक कांदा पातळ उभा चिरून घेतलेला लालसर होईपर्यंत परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण अर्धी वाटी आपण इथे सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. कांदा आणि खोबरं छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा आणि खोबरं भाजून झालेलं आहे. इथे सुक्या खोबऱ्याचाच वापर करा, म्हणजे भाजी अतिशय चविष्ट तयार होते. ज्याप्रमाणे तुम्ही वाटाणे भाजीला घ्याल त्याप्रमाणे तुम्ही आलं लसणाचा वापर करायचा आहे. तर इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. कांदा खोबऱ्यामध्ये आपण परतवून झालेला आहे. कांदा खोबरं छान लालसर परतवून झालेलं आहे आणि आता आपण थंड करून घेणार आहोत. पण आता कुकरला 3 ते 4 शिट्यांमध्ये वाटाणे छान मऊसर असे शिजवून घेतलेले आहेत. इथे तुम्हाला ज्याप्रमाणे वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही वाटाणे छान शिजवून घेऊ शकता. इथे पाहू शकता छान मऊसर असे वाटाणे शिजवून झालेले आहेत आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. पॅनमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे मी 2 तमालपत्र म्हणजे तेजपत्ताचा वापर केलेला आहे. इथे आपण एक बारीक चिरून घेतलेला कांद्याचा वापर करणार आहोत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून होईपर्यंत इथे आपण जे कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे ते थंड झालेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पाण्याचा वापर न करता बारीक करून घेणार आहोत. तर आपण कांदा खोबरं भाजतानाच आलं लसूणचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे आपण वेगळी अशी आलं लसूण पेस्ट वापरणार नाही आहोत. तर इथे पाहू शकता कांदा छान परतवून झालेला आहे आणि जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांसाठी इथे आपण आता कांद्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण परतवून घेणार आहोत. म्हणजे कांदा खोबऱ्याचं किंवा आलं लसूणचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि इथे आपण आता कांदा खोबऱ्याचं वाटण परतवून झालेला आहे आणि आपण इथे आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट 2 चमचे, 1 चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. तर इथे घरगुती लाल तिखट जो तुम्ही जेवणामध्ये नेहमी वापरता तो इथे तुम्ही घरगुती लाल तिखटाचा वापर करू शकता. तर इथे आता पाव चमचा आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हिंग आवडत नसेल तर नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण आता पावडर मसाले छान परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले छान स्लो गॅसवर परतवून घ्यायचे आहे. मसाले छान परतवून झालेले आहेत आणि आपण शिजवून घेतलेले काळे वाटाणे आहेत ते आपण आता ह्या मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. वाटाणे शिजवल्यानंतर त्याचं पाणी काळं होतं लक्षात ठेवा. तेच पाण्याचा वापर करून इथे आपण काळ्या वाटाण्याची उसळ बनवणार आहोत. पाण्यामध्ये चव छान असते, त्याच्यामुळे त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी ही टीप आहे, म्हणजे काळे वाटाणे जर शिजवल्यानंतर त्याचं पाणी काळं होतं लक्षात ठेवा, त्याच पाण्याचा वापर करायचा आहे, कारण त्या पाण्यामुळेच ह्या भाजीला छान अशी चव येते. तुम्ही इथे डायरेक्ट भिजवून घेतलेले वाटाण्याची उसळसुद्धा बनवू शकता. तर इथे उसळ तुम्हाला कितपत पातळ म्हणजे रस्सा कितपत पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण बारीक करून घेतलेलं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण धुवून घेतलेलं आहे. तर इथे आपण साधारण रस्सा भाजी बनवणार आहोत. म्हणजे ही रस्सा भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. अशा पद्धतीने आपण इथे पाण्याचा वापर केलेला आहे. 4 ते 5 मिनटासाठी आपण झाकण ठेवून वाफ दिलेली आहे. इथे 4 ते 5 मिनटं झालेली आहे. झाकण काढून इथे पाहू शकता मस्त अशी काळ्या वाटाण्याच्या उसळला एक उकळ आलेली आहे आणि आपण आता उसळ एकदा ढवळून घेणार आहोत. इथे तुम्हाला आणखीन पातळ रस्सा हवा असेल तर थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. तर इथे तुम्हाला जर ही रस्सा भाजी आणखीन घट्ट हवी असेल तर थोडेसे शिजवून घेतलेले काळे वाटाणे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही बारीक करूनसुद्धा घेऊ शकता. इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर इथे आपण आता भाजी एकदा ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट मस्त झणझणीत अशी ही काळ्या वाटाण्याची उसळ तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही उसळ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे आता काळ्या वाटाण्याची उसळ एकदा ढवळून झालेली आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी मीठ टाकल्यानंतर इथे आपण एक उकळी येऊ द्यायची आहे. साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी इथे आता भाजी आपण म्हणजेच काळ्या वाटाण्याची उसळ छान उकळून झालेली आहे आणि इथे आपण आता गॅस बंद करायचा आहे.
गॅस बंद करताना आवडत असल्यास वरून बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करू शकता. मस्त गरमागरम वाफाळता भात आणि गरमागरम ही काळ्या वाटाण्याची उसळ आणि त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा आणि लिंबू असेल तर नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही उसळ तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही काळ्या वाटाण्याची उसळ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.